जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
महिलेसोबत असलेल्या ओळखीचा फायदा घेत तिच्यावर अत्याचार करीत तिला जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याची खळबळजनक घटना सावंतवाडीमध्ये घडली होती. त्यानंतर संबंधित महिलेच्या तक्रारीवरून सावंतवाडी पोलिसांनी सदर युवकावर गुन्हा दाखल करीत त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की सावंतवाडी तालुक्यातील एका गावात असलेल्या महिलेच्या ओळखीचा फायदा घेत एका तरुणानं तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी झालेल्या झटापटीत त्याने महिलेच्या मुलीला ढकलून दिले, यात ती मुलगी जखमी झाली. त्यानंतर त्या महिलेने आरडाओरडा केल्यानंतर त्या दोघांना तेथेच टाकून सदर तरुणाने घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान सदर महिलेचा आवाज ऐकून त्या ठिकाणी आलेल्या ग्रामस्थांच्या मदतीने संबंधित अत्याचारग्रस्त महिला घरी गेली. त्यानंतर रात्री उशिरा सावंतवाडी पोलीस ठाण्यात तिने तक्रार दाखल केली. त्यानुसार शुक्रवारी त्या युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.